नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> मी तुमचा शेतकरी मित्र gajendra yewale. Gajendra yewale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे हरभरा मर रोगविषयी. बरेचसे शेतकऱ्याचं म्हणणं आहे की कळी अवस्थेत आल्याच्या नंतरसुद्धा हरभऱ्याची मर ही होत आहे. तर अशा वेळेला बुरशीनाशकची फवारणी शक्यतो काही फवारणी काही शेतकऱ्यांनी फुलं येईपर्यंत बी अजून फवारणी घेतलेली नाही <clears throat> आणि त्यामध्ये असेच मग मर रोग लागलेला आहे. ते बीज प्रक्रिया न करताला पेरणी केल्याच्यामुळं त्यामुळे त्याची मर रोग चालू आहे. तर त्या मर रोगासाठी बाविस्टीन, M45, अँट्राकॉल असे बुरशीनाशक आणि त्यासोबत 99% असल्याचं चांगलं भरपूर टक्केवारी असलेलं ह्युमिक ॲसिड किंवा ह्युमिक जल जर आपण प्रति टाकी <clears throat> 20 litre टाकीसाठी 25 ग्रॅम ह्युमिक ॲसिड आणि सॉलिडमध्ये असेल तर 25 ग्रॅम घ्या आणि लिक्विडमध्ये असेल तर साधारणतः 30-25 ग्रॅम 25 ml सुद्धा चालेल आणि 20 ग्रॅम बोरॉन 20 किंवा 25 ग्रॅम आपलं हे घ्या बुरशीनाशक. आणि जर कळी अवस्थेत असेल, कुठं मोठं फुलं चमकत असेल तर त्यावेळेला तुम्ही बोरॉनची एक फवारणी करू शकता किंवा भर फुलातही तुम्ही बोरॉनची फवारणी करू शकता. आणि कीटकनाशकमध्ये इमामेक्टिन हे चांगल्या क्वालिटीचं चांगलं आहे की त्या आणि प्रति 20 लिटर पाण्यासाठी 10 ते 10 ग्रॅम पुरेसं आहे. तर 10 ग्रॅम मोजून जर तुम्ही घेत असाल तर मोजून 10 ग्रॅम एका 20 लिटर पाण्यासाठी 10 ग्रॅम इमामेक्टिन तुम्ही घ्या. आणि याच्यामध्ये एक चॅलेंजर नावाचं एक औषध होतं, त्याने हे फूट फुटव्याचं काम भरपूर प्रमाणात करतात. आता तुम्ही या झाडाची बघू शकता फूट कशी आहे, कशा पद्धतीने आहे, याला किती फांद्या आहेत. मुख्य फांदी एक, आता इथं ढेसा फुटलेला आहे, पण मुख्य फांदीपासून एक मुख्य फांदी सोडता 1 2 3 4 5 6 आणि हे आता ही एक साईडनं फुटलेले 7 8 9, एका झाडाला 9 फांद्या आणि त्या 9 फांद्यालाही परत फांद्या फुटलेल्या ह्या तुम्ही बघू शकता. तर याचा परिणाम मला चांगल्या प्रकारे दिसत आला. पण चॅलेंजरचे खूप रेट असल्यामुळं 100 ग्रॅम हे 1050 रुपयामध्ये मिळतं, तर त्यासाठी शेतकरी फवारत नाहीत. पण याची मला बऱ्याचशा प्रमाणात फूट आता तुम्ही तिथं बघू शकता आणि इथंही बघू शकता. हे एक झाड आहे, हे एक झाड आहे आणि हे एक दोन झाड आहे, तर हे एक झाड आहे. तर आता हे तुम्ही एक झाड बघू शकता हे पूर्णपणे. आता हे झाड एक झाड आहे, एक झाडाला मग साधारणतः 3 फांद्या फुटलेल्या आहेत आणि 3 फांद्या फुटून त्याला फुटव्याची संख्या ही भरपूर आहे. मुख्य फळ फांद्या याची बघितलं तर खूप आहे. आणि अशा प्रकारे जर आपण केलं तर साधं जर शेतकऱ्यांनी चॅलेंजर न हाणता जर साधंही जर साधी फवारणी केली तर आपले मररोग आपण टाळू शकतो. मररोगीसाठी बुरशीनाशक आणि ह्युमिक ॲसिड हे गरजेचं आहे, कारण ह्युमिक ॲसिड हे जे काय करतं की पांढऱ्यामुळे फोडण्याचं काम करतं आणि त्या कमकुवत झालेल्या बुरशीचं प्रमाण कमी करण्यासाठी आपलं बुरशीनाशक काम करतं. आणि मग ते कमकुवत होऊ नये म्हणून ते बुरशी पांढऱ्यामुळे फुटल्याच्या नंतर ते अन्न जमिनीतून अन्न शोषण्याला सुरुवात करतं. अशा प्रकारे ही आपली हरभऱ्याविषयीची माहिती होती. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.